वटपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला महिलांकडून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाच्या पूजेला महत्त्व दिले जाते. लग्नाचे नाते सात जन्मांसाठी टिकून राहावे आणि याच जोडीदाराची आपल्याला साथ मिळावी, जोडीदाराला उदंड आयुष्य लाभावे यासाठी ही पूजा केली जाते. पण महाराष्ट्रातील एका जिल्ह्यामध्ये पत्नी पीडित पुरुषांनी अशीच बायको नको म्हणून चक्क पिंपळ पौर्णिमा साजरी केली. हे यमराजा, आमच्या बायकोचे म्हणणे ऐकू नकोस म्हणत सात जन्मच काय, 7 सेकंद सुद्धा असली बायको देऊ नकोस असं साकडं यमाला आणि मुंजाला घालून पिंपळाच्या झाडाला दोरे गुंडाळून उलट्या फेऱ्या मारल्या. यावेळी त्यांच्याकडून आपल्या व्यथांना आणि अन्यायाला, एकतर्फी व्यवस्थेला साकडे घातले व चक्क कावळ्याची पूजाही केली गेली.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
समोर आलेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगरमधील करोडी येथील पत्नी पीडित पुरुषांनी आश्रमामध्ये मंगळवारी 10 जून सकाळी 10 वाजता पिंपळाला सात प्रदक्षिणा घालत पतीला वेठीस धरणाऱ्या, वैवाहिक जीवनात कलह निर्माण करणाऱ्या पत्नी पुढच्या जन्मात नको रे बाबा अशी प्रार्थना करत पुरुषांनी पिंपळाच्या वृक्षाला उलट्या सात प्रदक्षिणा घातल्या. पत्नी पीडित संघटनेने हा अजब उपक्रम राबवल्याचे सांगण्यात आले आहे आणि तत्सम मुसद्दीत मुद्द्यांकडे समाज तसेच शासनाचे लक्ष वेधण्यासाठी म्हणून पत्नी पीडित पुरुष आश्रमाकडून 5 वर्षापासून ही पौर्णिमा साजरी केली जात आहे. पुरुषांप्रती सुद्धा सामाजिक मानसिकता सुधारण्याची गरज असल्याची मागणी या संघटनेकडून केली जात आहे. पत्नीकडून मानसिक, सामाजिक आणि आर्थिक त्रास झालेल्या पुरुषांनी पत्नी पीडित पुरुष आश्रम या संस्थेच्या माध्यमातून एकत्र येत पिंपळाच्या झाडाभोवती उलट्या फेऱ्या मारल्या. यावेळी विशेष म्हणजे कावळ्याची पूजा देखील करण्यात आली. या कार्यक्रमामागील मुख्य उद्देश म्हणजे या जन्मात जेव्हा त्रास सहन होत नाही तेव्हा सात जन्माची कल्पना अमान्य आहे असा ठाम संदेश या पुरुषांनी दिला.
यावेळी संस्थेच्या अध्यक्षांनी सांगितले की स्त्रियांच्या अधिकारासाठी अनेक संस्था, कायदे आणि चळवळी आहेत, पण पुरुषावरील अन्यायाची कोणीही दखल घेत नाही. या आश्रमात ज्या पुरुषांनी आसरा घेतला आहे त्यांचा संसार पत्नीच्या छळामुळे उद्ध्वस्त झाला आहे. ही पिंपळ पौर्णिमा म्हणजे त्या पीडांचे प्रतीक आहे. तसेच महिलांनी हाच पती हवा यासाठी वडाच्या वृक्षाभोवती प्रदक्षिणा मारल्या तरीही काही महिला मात्र अपवाद ठरतात. महिला सक्षमीकरणासाठीच्या कायद्याचा दुरुपयोगही काही महिलांकडून केला जातो. काही महिला कायद्याच्या नावाखाली पतीला आणि पतीच्या कुटुंबियांना अडकवतात. अशा परिस्थितीमध्ये पुरुषाचाही मानसिक छळ होतो. याचाच विरोध म्हणून प्रतिकात्मक स्वरूपात ही पिंपळ पौर्णिमा साजरी केली जाते.